नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkari doctor YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषिकेश भालेराव. आपण बघितलं असेल मागच्या वेळेला मी कलिंगड या पिकावरील पहिली आळवणी कोणती घ्यायची, म्हणजेच ड्रिंचिंग कोणती घ्यायची. दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की टरबूज या पिकावरील पहिली फवारणी कोणती घ्यायची ते पण सांगितलं. आता परत तिसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे टरबूज या पिकावरील दुसरी आळवणी कोणती घ्यायची किंवा ड्रिंचिंग कोणत्या औषधांनी किंवा कोणत्या घटकांनी घ्यायची हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओ चालू करू. टरबूज या पिकावरील दुसरी आळवणीसाठी 19-19-19 हे खत आणि दुसरं 98% ह्युमिक ॲसिड या दोन घटकांनी घ्यायची. तर 19-19-19 याच्यामध्ये काय होतं, 19% नत्रचं प्रमाण असतं, 19% स्फुरद असतं आणि 19% स्पालाश असतं. म्हणजे 19% तुमचं नायट्रोजन असतं, 19% फॉस्फरस असतं आणि 19% पोटॅश असतं. तर 19% नायट्रोजन असल्यामुळे काय होतं, तुमच्या झाडाची जी हाईट आहे ती हाईट वाढायला काम करतं. तुमची जी पानं आहेत त्या पानावर जर पिवळसरपणा आला असेल किंवा पानाची जर लेंथ कमी असेल तर ती लेंथ वाढायचं काम हे 19-19 भरून काढतं. आता आपण बघू शकता हे झाड जवळपास एक 8 ते 9 दिवसाचं झाड आहे, पण हे लावताना जे ट्रेमध्ये जेवढं झाड होतं किंवा त्या ट्रेमध्ये जेवढी हाईट होती ती आता पण जशाला तशीच आहे. याच्यामध्ये त्याची वाढ एकदमच कमी प्रमाणामध्ये किंवा मंदावलेली आहे. तर याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, 19-19ची ड्रिंचिंग घ्यायची. तर 19-19 काय होईल, याची हाईट वाढायला चालू होईल आणि झाडावर थोडासा पिवळसरपणा आलाय कुठेतरी, तर त्याच्यामुळे तो पिवळसरपणा पण निघून जायचं काम हे 19-19 करायला चालू करेल. आणि तुमचं राहिलेलं आहे ते कोणतं, ह्युमिक ॲसिड 98%तलं. तर ह्युमिक ॲसिड काय करतं माहितीये, तुमचा जारवा जे आहे किंवा तुमच्या पांढऱ्या मुळीची वाढ जी आहे ते पांढऱ्या मुळीची वाढ वाढायला चालू करतं. आणि एकदा का पांढऱ्या मुळीची वाढ चालू झाली तर ते झाड आपोआप ऑटोमॅटिकली वाढायला चालू होतं, त्याच्यामुळे अडचण येणार नाही तुम्हाला. त्यामुळे या दोन घटकांची जी आळवणी आहे ती चांगल्या पद्धतीने घ्यायला चालू करा. आणि राहिलं ह्याचं प्रमाण, तर एक 70 ते 80 ग्रॅम 20 लिटरच्या पंपासाठी तुम्ही 19-19 वापरू शकता. आणि तुमचं ह्युमिक ॲसिड एक 40 ते 50 ग्रॅम 20 लिटरसाठी वापरू शकता. हे दोन्हीचं कॉम्बिनेशन काय करायचं, ह्याची पहिली म्हणजे ह्याची ड्रिंचिंग करून घ्यायची.